नमस्कार, मी सुनिती साठे. वाचन दोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नगण्य. नगण्य म्हणजे मोजण्या इतका नसलेला, कामाचा नसलेला, अस्तित्व शून्य, असून नसल्यासारखा, निरुपयोगी अशा अर्थाने नगण्य शब्द वापरला जातो. खरं न गणण्याचं कारण नसतं. नगण्य पण आहे, <clears throat> तिची गणना करून उपयोग नाही, पण नगण्य आहे. लहानपणाच्या गोष्टीत आठवण आठवतात तेव्हा गंमत वाटते. तीन मुलं जर काही कामासाठी निघाली तर तीन तिगाड काम बिघाड होईल, म्हणून एक चौथा दगड बरोबर घ्यायचा, म्हणजे तीन जण राहणार नाहीत, चार जण होतील. केवढा विश्वास त्या नगण्यावर. पण नगण्य कसा? तो चौथा स्थानी गणला गेलाय. मूल जन्माला येतं, कोण असतं ते? कुणी नसतं. पण आईच्या डोळ्यात ते मूल म्हणजे तिचं विश्व असतं. वडिलांच्या डोळ्यात ते मूल म्हणजे भविष्य असतं. ते नगण्य होईल का? त्याचा काय उपयोग असं कोणी म्हणतं का? नाही. जे आहे ते गणलं जातच. फक्त ते कशात गणायचं तसं नाही सांगता आलं की न गण्य म्हणायचं आहे, पण गणता येत नाही म्हणून नगण्य. आप आपली भाषा इतकी समृद्ध आहे, वळणा वळणांची आहे, हे जागोजागी प्रत्ययाला येतं. जर एखाद्या शब्दाचा वापर करताना जीभ घसरली तर काय होतं <clears throat> हे आजच्या पुढाऱ्यांच्या भाषणावरून कळतं. संपलेल्या पक्षाचा आम्ही विचार करत नाही. झालं, पक्ष आहे त्याला तुम्ही संपलेला कसा म्हणता? हा तुमचा गर्व म्हणावा की अज्ञान म्हणावं? त्याला कमी लेखायचं, त्याला खच्ची करायचं हा उद्देश कळतो, पण शब्द परवडत नाही, तो तुमच्यावर उलटू शकतो. समुद्रातल्या पाण्याचा एक थेंब म्हणजे नगण्यच आहे. असंख्य वस्तूंच्या भांडारात एखादी वस्तू आपण नगण्यच म्हणतो. दर्या में खसखस, थेंबा थेंबानी महासागर बनतो, वाळूच्या कणाकणाने अफाट वाळवंट बनतं, तरी एक थेंब किंवा एक कण हा नगण्यच असतो.
समोरच्या अफाट सैन्यापुढे दुसऱ्याचे थोडेसे सैन्य नगण्यच असतं. महाभारतात दुर्योधनाने पांडवांना सुईच्या अग्रावर मावण्या इतकीही जमीन देणार नाही असं सांगितलं. सुईचं अग्र म्हणजे नगण्यच, पण त्या शब्दाने एक मोठं महायुद्ध झालं. असूनही नसण्या इतकी किंमत देणं, त्यामुळे केवढी मोठी किंमत चुकवावीची वेळ आली. खरं तर या अफाट पृथ्वीवर माणूस एक ठिपका सुद्धा नाही, नगण्य आहे. तरी तो एका विश्वाशी जोडलेला आहे. त्याचं अस्तित्व टिकून आहे. त्याची मोठी मोठी स्वप्न आहेत. त्याला सागराचा तळ ढवळायचा आहे. पृथ्वीवरील महापर्वत पाय रोवायचा आहे. आकाशाला भेदून ब्रह्मांड पालथं घालायचं आहे. तो वेध घेतो आहे परग्रहावरील जीवाचा. तो विचार करतोय चंद्रावर वस्ती करण्याचा. एक एक माणूस म्हटला तरी त्याने अफाट कार्य करून ठेवलं आहे. तरी पृथ्वीच्या अफाट पसाऱ्यात तो नगण्यच ठरतो. कितीही ज्ञानी माणूस झाला तरी स्वतःला कधी मोठं समजत नाही. त्याला हे माहीत असतं की ज्ञान हे मिळू तेवढं कमी आहे. आपण पूर्ण ज्ञानी कधी होणार शक्यच नाही. शिवाय नवीन नवीन अद्ययावत ज्ञान येत असतं, त्यामुळे आपलं ज्ञान एक वाळूच्या कणा इतकं आहे. मूल लहानाचं मोठं होत जाताना त्याला आजूबाजूचं ज्ञान व्हायला लागतं. घरापुरता वर्तुळातून अंगणात, अंगणातून गावात, गावातून मोठ्या गावात असं वर्तुळ वाढत जातं. वर्तुळाचा मध्यबिंदू जो एक ठिपका, तो वर्तुळावरून वर्तुळ वाढवत जातो. जितकं वर्तुळ मोठं तितका ठिपका लहान होत जातो. माणसाला लहान गावात सगळी ओळखतात, पण पुढे मोठ्या शहरात, जिल्ह्यात, राज्यात असं मोठ्या मोठ्या जागेत ओळखण्याची संख्या कमी होते. माणूस हळूहळू नगण्य व्हायला लागतो. असणं आणि नगण्य असणं या शब्दाच्या करामती आहेत. असला तरी नाही, नसला तरी आहे. माणसांनो, यातून एकच समजतं, तुम्ही नगण्य आहात, त्यातला आहात हे महत्वाचं आहे. दुसऱ्याच्या संदर्भाने तुम्ही नगण्य आहात, पण स्वतःच्या नाही. तुम्ही एक बिंदू असलात तरी तुमचं कितीही मोठं वर्तुळ होऊ शकतं. मोजायला नगण्य म्हणता येईल अशा अणू सगळ्या जगाचा नाश करण्याची शक्ती आहे. कितीतरी अफाट शक्तीचे कार्य करणाऱ्या माणसाला वृद्धपणी कोणी विचारत नाही.
त्याला टाळतात, कारण मिळवण्यासारखं आता त्याच्याकडे काहीच नाही. तो नगण्यच होतो. एखाद्या घराच्या कोपऱ्यात खितपत पडलेला माणूस, एरवी कुणाचं लक्षही जात नाही, पण निवडणुकीच्या दिवशी तो एकदम राजा होतो. त्याचं असणं महत्वाचं असतं. एरवी त्याला मत नसतं, पण निवडणुकीत तो गणला म्हणजे मोजला जातो. नगण्य गण्य होतं.